दहिवडीच्या मैदानात सोन्या आणि बकासुर एकत्र पळणार. दिवंगत बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सरांना वाहिली जाणार आदरांजली. शनिवारी दहिवडीत भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन. पाहुयात सविस्तर बातमी. जुन्या व पारदर्शक पारंपरिक पद्धतीनं दहिवडी येथे आमदार जयकुमार गोरे यांच्या आयोजनाखाली आदत महाराष्ट्र चॅम्पियन सोने फिफ्टी फिफ्टी केसरी या भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन शनिवारी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं आहे. दहिवडीतील मुळीक वस्ती फाटी या ठिकाणी ही बैलगाडाची शर्यत स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बैलजोडी सोन्या आणि बकासुर एकत्र पळणार आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं दिवंगत सुप्रसिद्ध बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सर यांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यात येणार आहे. यावेळी महाराष्ट्राचा बाहुबली ओरिजिनल चतुर्थ हिंदकेसरी बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख असणारा मोठा सोन्या फिफ्टी फिफ्टी याची प्रमुख उपस्थिती असणार आहे. स्पर्धेसाठी एकूण नऊ बक्षीस असून यामध्ये प्रथम क्रमांकासाठी सत्तर हजार पन्नास रुपये, द्वितीय क्रमांकासाठी चाळीस हजार पन्नास, तृतीय क्रमांकासाठी तीस हजार पन्नास, चतुर्थ क्रमांकासाठी वीस हजार पन्नास, अनुक्रमे पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी दहा हजार पन्नास, तर अनुक्रमे सातव्या, आठव्या आणि नवव्या क्रमांकासाठी सात हजार पन्नास रुपये अशी बक्षिसे विविध मान्यवरांच्या मदतीनं ठेवण्यात आली आहेत. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. या मैदानासाठी प्रवेश फी मात्र पाचशे रुपये असून महाराष्ट्रातील सर्वात कमी प्रवेश फीचे पहिले मैदान असणार आहे. प्रत्येक गटात पास होणाऱ्या बैलजोडी सन्मानचिन्ह दिलं जाणार आहे. या मैदानासाठी झेंडा पंच म्हणून कोरेगावचे सुप्रसिद्ध झेंडा पंच धनावडे बापू, सोमनाथ जगदाळे, सलीम मुलानी हे काम पाहतील. सुनील मोरे, विकास सर आणि रणजित बनसोडे हे समालोचन करतील. या स्पर्धेची ऑनलाईन नोंदणी एकवीस जुलै ते सव्वीस जुलै दरम्यान स्पर्धकांना करावी लागणार आहे. यावेळी आमदार जयकुमार गोरे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे माण तालुका अध्यक्ष अनिकेत फडतरे, बालाजी जगदाळे, बिदालकर डॉक्टर विनोद बोराटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि बैलगाडा प्रेमी उपस्थित असतील, अशी माहिती आयोजक सरपंच प्रमोद जगदाळे व राहुल गोरे मित्रपरिवाराच्या वतीनं देण्यात आली आहे.